आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय jai mahalakshmi माता, जग जननी सिंधु सुजाता।
jai jai mahalakshmi माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रियकारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय jai mahalakshmi माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रियकारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
vaishno devi कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी शुभदाता हो।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे, शेष सुरेश नारद गुण गावे तोरे। महालक्ष्मी माता सदा निभाना हमसे, स्नेह भरा नाता।
स्वामी, या त्रिकूट पर्वतावर तर आधीही आलो आहोत.
परंतु ह्यावेळी आपण माझ्या स्वप्नात घडलेल्या घटनांमधील मुख्य स्थान पाहायला आलो आहोत. चल
हं.
anuradha, हे तेच ठिकाण आहे. ह्या जागी मी त्या राक्षसाला पाहिलं होतं, जो स्वतःला भैरव म्हणवत होता.
अच्छा.
ये ये, चल इकडे.
हं.
ते बघ anuradha, तिथे. anuradha, ही तीच जागा आहे. ह्याच जागेवर माता वैष्णवीने भैरवचा वध केला होता.
म्हणजे हे एक ऐतिहासिक स्थान आहे.
ऐतिहासिकही आणि धार्मिकही, कारण माता वैष्णवीच्या रूपात पुण्याने पापावर विजय मिळवला होता, धर्माने अधर्माला निष्फळ केलं होतं.
खरं आहे स्वामी.
चल चल, सांभाळून.
हां.
अ, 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 इथे जरा कडे नाहीये.
अ,
हा हा ये. हा आ ये. हम्म.
स्वामी, मला आधीपासूनच वाटत होतं की की हे सामान्य दगड नाहीयेत.
हा, अजिबात नाही, या पिंडीच आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की ही देवीची रूपं आहेत, त्यांचीच प्रतीकं आहेत.
परंतु कुठल्या देवींची?
कुठल्याही असल्या तरी माता महालक्ष्मीची रूपेच असतील. हे माता महालक्ष्मी, आपण मला स्वप्नात दर्शन देऊन मला उपकृत केलं आहे. मी त्या स्वप्नाला आपली प्रेरणा समजूनच इथे आलो आहे. हे मातेश्वरी, माझा विश्वास आहे की या पिंडी आपलीच रूपं आहेत. आपल्या ह्या तिन्ही रूपांचं दर्शन देऊन मला अनुग्रहित करा माते, मला अनुग्रहित करा.
माते, आमच्यावर कृपा करून आमच्यावर दर्शनाचा वर्षाव करा. माते, आमच्यावर दर्शनाचा वर्षाव करा. माते,
माते, माते.
माते.
वत्स, मी देवी महालक्ष्मी आहे आणि ही पिंड माझंच प्रतीक आहे.
माते,
माते. वत्सा, मी देवी महाकाली आहे. ही पिंड माझंच प्रतीक आहे.
माते, माते,
माते.
आणि मी महासरस्वती आहे.
माता सरस्वती, माता सरस्वती. हे माता महालक्ष्मी, हे माता महाकाली, हे महासरस्वती, आम्ही दोघेही आपण तिघींचही एकत्र दर्शन करून धन्य झालो माते, धन्य झालो माते, धन्य झालो.
माता, आपल्या तिन्ही रूपांचे दर्शन घेऊन आमचे तर आत्मेही अनुग्रहित उपकृत झाले आहेत माते. आत्मेही अनुग्रहित उपकृत झाले आहेत माते.
माते,
माते.
माते. हे mata vaishnavi, मला क्षमा करा माते, मला क्षमा करा. आम्ही आपल्या या बाललीलेला समजूनही समजू नाही शकलो माते. आपण तर आपल्या नावाचा परिचय देखील दिला होता माते.
तरीही संसाराच्या मोहापायी आम्ही आपल्याला साधारण बालिका समजलो माते.
तरीही आमच्याकडून आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला अज्ञानी समजून क्षमा करा mata vaishnavi. आम्हाला क्षमा करा, आम्हाला क्षमा करा माते, आम्हाला क्षमा करा mata vaishnavi, आम्हाला क्षमा करा
माते. जर आमच्याकडून काही चूक झाली असेल, काही अनादर झाला असेल तर आम्हाला तुझंच मूल समजून त्याच्याकडे जरा दुर्लक्ष करा माते.
आपण माझी मुलंच तर आहात. मी माझ्या सर्व भक्तांना माझी मुलंच मानते.
माते, माते.
माते.
तुम्हा दोघांमध्येही भक्तिभाव इतका ओतप्रोत भरलेला आहे की ना तुम्ही कुणाचा अनादर करू शकता ना काही चूक. म्हणूनच मी तुम्हा दोघांना माझे परम भक्त मानलं आहे आणि तुम्हा दोघांना अष्टभुजा रूपात दर्शन देणार आहे.
माते, आपली ममता अपार आहे माता, अपार आहे.
आपली कृपा अनंत आहे माते.
माते,
आई,
आपण धन्य आहात माते, आपण धन्य आहात, आपण धन्य आहात.
आपल्या भक्तांवर ममतेचा इतका वर्षाव. आपण महान आहात मातेश्वरी, आपण धन्य आहात.
माते, आपण आपल्या ह्या तीन दिव्य स्वरूपांचं दर्शन तर दिलं, ह्या तीनही दिव्य स्वरूपांच्या उत्पत्ती संदर्भात आम्हा ज्ञानांचं ज्ञान वाढवण्याची कृपा करावी माते, कृपा करावी.
वत्स श्रीधर, बाळा anuradha, अत्याचारी आणि अनाचार शक्तींचा नाश करण्यासाठी मी अवतार घेतला आहे. या स्वयंभू नैसर्गिक गुहेमध्ये मी युगानयुगांपासून तपस्या करते आहे. हा त्रिकूट पर्वतच माझं निवासस्थान आहे आणि या तिन्ही पिंडी माझंच स्वरूप आहेत, ज्याचं तुम्ही आत्ताच दर्शन घेतलं आहे. जेव्हा मी अवतीर्ण झाले तेव्हा परमपिता ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि महादेव शंकर यांच्या गुणांची प्रतीक शुक्ल, रक्त आणि कृष्ण या तिन्ही वर्णांनी सुशोभित झाले होते. तेव्हा विधाता ब्रह्मदेव मला म्हणाले होते,
हे देवी वैष्णवी, तुझं नाव सर्वदूर जाईल. तू कायम साऱ्या जगाचे रक्षण करशील. तुझ्या गुणांनुसार तुझी अनेक नावं असतील आणि रूपं असतील.
तुझ्यात जे तीन वर्ण दिसत आहेत त्यानुसार तू स्वतःला तीन रूपांमध्ये विभक्त करून घे.
परमपिता ब्रह्मदेवांच्या आदेशानुसार मी स्वतःला तीन रूपांमध्ये प्रकट केलं. श्वेत, रक्त आणि श्याम रंगांच्या वलयांकित तीन पिंडी निर्माण केल्या. ब्रह्मदेवाच्या अंशातून महासरस्वती, भगवान विष्णूंच्या अंशातून महालक्ष्मी, तर महादेव शिवशंकरांच्या अंशातून महाकालीला प्रकट केलं. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली ही माझीच दिव्य रूपं आहेत. ज्या प्रकारे परब्रह्म परमात्मा हा एकच असून आवश्यकतेनुसार ब्रह्म, विष्णू आणि महेश अशा तीन रूपात अभिव्यक्त होतात, त्याचप्रमाणे मीही आवश्यकतेनुसार तीन रूपात अवतीर्ण होते. आम्ही तिघीही एकच आहोत. जी महाकाली आहे तीच महालक्ष्मी आहे आणि जी महालक्ष्मी आहे तीच महासरस्वती आहे. वत्स श्रीधर, बाळ anuradha, जे लोक माझी भक्ती करतील त्या सर्वांना सर्व प्रकारच्या दुःखांपासून आणि पापांपासून मुक्ती देईन. मी त्यांचं दुःख दूर करेन, त्यांचं दारिद्र्य दूर करेन, निपुत्रिकांना अपत्य सुख देईन.
माते, माते,
माझे भक्त ऐश्वर्य, सौभाग्य, आरोग्य, संपत्ती, सुख आणि मोक्ष प्राप्त करतील. तुम्ही दोघांनी अनंत श्रद्धेच्या अश्रूंच्या ज्या अनमोल माळा मला अर्पण केल्या आहेत त्यांना मी अनुपम उपहार समजून स्वीकार करत आहे. मी तुम्हाला देखील आपल्या सेवेत स्वीकारलं आहे, म्हणून मी तुम्हाला माझ्या बालिका रूपातील बाळलीला दाखवून आनंद दिला आणि या दिव्य स्थानापर्यंत तुम्हाला आणून पोहोचवलं. आता मी तुमच्याद्वारे साऱ्या जगाचे मार्गदर्शन करू इच्छिते. माझी अशी इच्छा आहे की माझे सर्व दर्शनार्थी भक्त माझ्या दर्शनापासून वंचित राहू नयेत. माझ्या मायेचा वर्षाव त्यांच्यावर करून मी त्यांची पापे नष्ट करू इच्छिते.
आम्हाला आम्हाला आज्ञा द्या मातेश्वरी. आम्ही आपली काय सेवा करू?
हे श्रीधर आणि हे anuradha, तुम्हा दोघांना मी या स्थानाचं महात्म्य सांगितलं आहे. आता तुम्ही गावोगावी जाऊन या स्थानाचं महात्म्य सांगा. मी तुम्हाला परमसेवेची संधी देत आहे. तिचं सोनं करा मुलांनो.
माते, माते,
माता, आम्ही तुझ्या आज्ञेचं पालन करू.
आम्ही तुमच्या आज्ञेचं पालन करू, पालन करू माते.
पालन करू माते.
बंधूंनो, मी खरं बोलतोय. हो भगिनींनो, मी खरं बोलतोय. माता वैष्णवीने मला स्वप्नात दर्शन देऊन त्रिकूट पर्वताच्या दिव्य स्थानापर्यंत आम्हाला रस्ता दाखवला होता.
आणि तिथेही मातेने आम्हाला दर्शन दिलं होतं.
इतकंच नाही तर माता काली, माता सरस्वती आणि माता महालक्ष्मीने दर्शन देऊन आम्हाला पावन केलं आहे.
बहुतेक हे वेडे झालेत वाटतं. तू म्हणतोयस की तुला मातेनं दर्शन दिलं, तुझ्यावर कृपा केली, तर मग मातेने तुला अपत्य सुख का नाही दिलं?
हो बंधूंनो, मातेची कृपा अपरंपार आहे. आपण तिला खोटं नका म्हणू.
आमच्याकडे इतका वेळ नाहीये की तुझ्या वेडेपणासाठी वाया घालवावा. चला लोक.
थांबा थांबा बंधूंनो, थांबा.
हा,
आपण सगळे मला वेडा म्हणताय, परंतु खरं तर तुम्ही सगळे वेडे आहात. मी निपुत्रिक आहे म्हणजे मी पापी आहे? पण जरा नीट विचार करा. मी पाप केलंय म्हणून माझ्यावर मातेची कृपा झाली नाही. पण मग तुम्हा सर्वांनी असं काय पाप केलंय की देवीसारखा जीवघेणा आजार सगळ्यांच्या घराघरात घुसून घरातल्या प्रत्येक माणसाला स्मशानाची वाट दाखवतोय? बोला, उत्तर द्या.
पंडित श्रीधर बरोबर बोलतोय. आपण सगळ्यांनी काही ना काही पाप अवश्य केलंय, ज्यामुळे आपल्यावर हा प्रकोप झालाय.
बंधूंनो, या प्रकोपापासून मुक्ती आपल्याला माता वैष्णवीच देऊ शकते. आपल्याला त्यांना शरण गेलं पाहिजे. जर त्यांनी संकेत दिल्यानंतरही आपण मातेचे संकेत समजलो नाही तर आपला उद्धार कधीच शक्य नाही.
मातेच्या कृपेचा लाभ घ्या, त्यांच्या कृपेचा लाभ घ्या सगळेजण. त्यांचं असं वचन आहे की त्यांच्या चरणाशी जाणाऱ्या प्रत्येकाला दुःखापासून सुरक्षित ठेवतील.
कोणी येवो ना येवो, मी तुमच्यासोबत त्रिकूट पर्वतावर अवश्य येईन. चला पंडितजी.
मीही येणार.
हो हो, आम्ही पण येणार.
मी पण दर्शनाला येणार.
मीही येते.
मीही येणार.
जोर से बोलो
जय माता की जय माता की.
जोर से बोलो, सारे बोलो, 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 सारे बोलो, जोर से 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 बोलो, सारे बोलो, सारे बोलो, जोर से बोलो, सारे बोलो, जोर से बोलो।
जय माता की, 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 जय माता, जय माता, जय माता की, जय माता की,
जय माता की,
जय माता दी,
जय माता की, जय माता की,
जय माता की,
जय माता दी, जय माता
जय माता की, जय माता की,
जय माता की। मी ठीक झालो. जय माता दी, जय माता दी,
जय माता दी,
जय माता की, जय माता की,
जोर से बोलो, जय माता की, जय माता की,
जय माता दी,
जय माता
जय माता की, जय माता की, जय
जय माता दी,
जय
जय माता
जय
माता,
जय माता, जय माता की,
जय माता
जय माता,
जय माता की।
आई,
जय माता की,
जय माता दी।
माझी मुलगी बरी झाली, माझी मुलगी बरी झाली.
जय माता की, सारे बोलो जय माता की, जय माता की, जय माता की, हे mata vaishnavi, आपण आम्हाला आपल्या अनुपम सेवेची संधी दिलीत, यासाठी आम्ही आपल्याला कोटी कोटी धन्यवाद देतो माते, कोटी कोटी धन्यवाद देतो।
जय माता दी।
मातेश्वरी, आमच्याद्वारे आज आपले हजारो तर उद्या लाखो करोडो लाखो करोडो भाविकांना आपल्या दर्शनाचा लाभ होईल माते। आमच्या आणि आमच्या येणाऱ्या पिढ्यानुपिढ्यांच्या झोळ्या तुझ्या पुण्याने भरून ओसंडून वाहतील माते, ओसंडून वाहतील।
anuradha, तुझी झोळी तर पुण्याने भरेलच, पण आता तुझी कूसही रिकामी नाही राहणार.
माझ्या कृपेने अनंताच्या रूपाने तुझा पुत्र आणि मग त्याच्या मुलाचा मुलगाही माझी सेवा करेल. अशा प्रकारे तुझ्या पिढ्या माझ्या सेवेचं फळ चाखत राहतील. माझा निवास त्रिकूट पर्वतावर असेल आणि मी श्रद्धाळूंचा उद्धार करत राहीन. जय माता.
जय माता की.
तथास्तु.
की जय माता की जय। प्रेम से बोलो सब मिल बोलो,
जय माता की, जय माता की,
आते भी बोलो, जाते भी बोलो।
जय माता की, जय माता की।
वही महालक्ष्मी वही महामाया, हर देवी पे vaishno devi की छाया। हर देवी पे उसी देवी की छाया। आती है मुरादे लिए भक्तों की टोलियां,
भरते माता रानी सबकी झोलियां।
आदि सखी के गुण गाता जा, चरणों से लगन लगाता जा। चल मैया के मैया के द्वारे, इधर उधर मत डोल भगता। सच्चे मन से सचिया जोता वाली देवी मैया की जय बोल भगता।
जय महालक्ष्मी जय महामाया,
जय सिंधु सुता जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।